नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यावरती आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही? तर बघा, कोणते ठिकाण नाही आहे महाराष्ट्रामध्ये? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंचमढी. तर चिखलदरा, पाचगणी, महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे आहेत. नेक्स्ट आहे, कृष्णा व कोयना यांच्या संगमावर वसलेले गाव कोणते आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे कराड. म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर असणार आहे. कृष्णा व कोयना यांच्या संगमावर वसलेले गाव आहे कराड. नेक्स्ट आहे, नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर बघा, खाली जे चार पर्याय दिलेले आहेत त्यातले कोणते ठिकाण हे नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तोरणमाळ. नेक्स्ट आहे, तोरणमाळ येथील तलावाचे नाव काय आहे? तर बघा, तोरणमाळ येथे एक प्रसिद्ध तलाव आहे, तर त्या तलावाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, यशवंत तलाव. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोठे औष्णिक वीज केंद्र नाही? बघा, जे पर्याय दिलेले आहेत त्या कोणत्या ठिकाणी औष्णिक वीज केंद्र नाही? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोयना. तर कोयना या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे. नेक्स्ट आहे, पन्हाळे काजीची लेणी टिंबटिंब तालुक्यात आहे. तर बघा, कोणत्या तालुक्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दापोली. पन्हाळे काजीची लेणी ही दापोली या तालुक्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील टिंबटिंब या तालुक्याला सांगली, कोल्हापूर व सातारा या तीन जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे. तर बघा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, संगमेश्वर. तर रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या तालुक्याला सांगली, कोल्हापूर व सातारा या तीन जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. नेक्स्ट, सिंधू ही आंब्याची जात कोणत्या कृषी विद्यापीठाने विकसित केली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, doctor B S K K V Dapoli. Next आहे, मत्स्य उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर तिसरा क्रमांक लागतो महाराष्ट्राचा मत्स्य उत्पादनामध्ये. राज्यपक्षी हरियालचा रंग कसा आहे? बघा, कोणता रंग आहे राजपक्षी महाराष्ट्राचा जो राज्यपक्षी आहे हरियाल, त्याचा रंग कोणता आहे? तर त्याचा रंग आहे हिरवा, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राच्या राज्य फुलाचा रंग कसा आहे? बघा, राज्य फुलाचा जो रंग आहे तो कोणता आहे? तर लालसर जांभळा आहे. तर आपले महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते आहे ते कमेंट करून सांगा. नेक्स्ट आहे, खालीलपैकी महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग कोणता आहे? बघा, कोणता विभाग प्राकृतिक विभाग आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र पठार.
नेक्स्ट आहे, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहे? तर बघा, वाघूर या नदीकाठी वसलेले आहे अजिंठा लेणी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते ऐतिहासिक स्थळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नाही? तर याचे उत्तर आहे लोणार, हे बुलढाणा बुलढाणा या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. बघा, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. यालाच पूर्वी औरंगाबाद असे म्हटले जात होते. नेक्स्ट आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर याचे उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. नेक्स्ट आहे, बाबा भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर असणार आहे. मीनाबंकम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर बघा, हे चेन्नई या ठिकाणी आहे. हा भारताचा भूगोलवरती विचारण्यात येणारा प्रश्न आहे. प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे प्रतापगड किल्ला? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे औंढा औंढा जा नागनाथ हे ज्योतिर्लिंग, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. नेक्स्ट आहे, टिंबटिंब हे शहर शैक्षणिक केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. बघा, कोणत्या शहराला शैक्षणिक केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे कोणते शहर किंवा कोणत्या शहराला शैक्षणिक शहर असे म्हटले जाते? तर याचे उत्तर आहे पुणे, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. नेक्स्ट आहे, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी संस्था कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी संस्था. राजरप्पी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो राजरप्पी धबधबा? तर याचे योग्य उत्तर आहे गडचिरोली, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन झाले? बघा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चंद्रपूर. तर विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा तयार झाला ते कमेंट करून सांगा. नेक्स्ट आहे, या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा चंद्रपूर जिल्ह्यातील कारखाना आहे. बघा, खाली जे चार पर्याय दिलेले आहेत त्यातील कोणत्या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातील युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार भद्रावती. गेल्या दशकात घडलेल्या दुर्घटनेमुळे अधिक प्रकाश झोतात आलेले मांढरदेवी देवस्थान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये येते मांढरदेवी देवस्थान? तर हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राचे शिल्पकार कोणाला म्हणतात? तर यशवंतराव चव्हाण यांना म्हटले जाते महाराष्ट्राचे शिल्पकार.
नेक्स्ट आहे, शिर्डी हे जगप्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? बघा कोणत्या तालुक्यामध्ये येते हे, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राहता. अहमदनगर जिल्ह्यातील राहता या तालुक्यामध्ये आहे शिर्डी हे जगप्रसिद्ध ठिकाण, साईबाबांचे प्रसिद्ध मंदिर आहे. नेक्स्ट आहे, अष्टविनायकांपैकी आठ स्थानांपैकी पुणे जिल्ह्यात किती स्थाने आहेत? बघा पुणे जिल्ह्यामध्ये किती अष्टविनायकांची स्थाने आहेत, तर पाच आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर असणार आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता पर्वत नाही? तर बघा चार चार जे पर्याय दिलेले आहेत त्यातील कोणता पर्याय चुकीचा आहे, म्हणजे कोणता पर्याय पर्वत नाही, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन देवगिरी. तर देवगिरी हा एक किल्ला आहे आणि सातपुडा, निलगिरी, सह्याद्री हे पर्वत आहेत. नेक्स्ट आहे, गणपतीपुळे हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रत्नागिरी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी दक्षिण महाराष्ट्रातील कोणते ठिकाण माग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहेत? तर इचलकरंजी हे ठिकाण आहे. नेक्स्ट आहे, जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणापासून होते? तर बघा याचे योग्य उत्तर आहे जायकवाडी. खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी नाही? बघा काय कोणती नदी उपनदी नाही गोदावरीची नदी गोदावरी नदीची, तर याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार मुळा. नेक्स्ट आहे, जालना जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर बघा पर्याय क्रमांक दोन सात हजार सहाशे बारा चौरस किलोमीटर आहे जालना जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रफळ. जालना जिल्ह्यात दरवर्षी सरासरी किती पाऊस पडतो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सहाशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर. कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात टिंबटिंब येथे आहे. बघा कोठे आहे कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम? तर माहुली या ठिकाणी होतो कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात आहे? तर पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे, चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या विदर्भ या विभागात येते. हिंगोली जिल्ह्यात खालीलपैकी कोठे एक साखर कारखाना आहे? बघा जवळा बाजार या ठिकाणी आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. नेक्स्ट आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण तालुके किती? बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर एकूण आठ तालुके आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी पाऊस पडतो? तर बघा सगळ्यांना माहितीच आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पाऊस पडतो, तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पाऊस पडतो, म्हणून याचा पर्याय क्रमांक तीन बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकात सर्वाधिक लोकसंख्या वाढ झालेला जिल्हा कोणता? तर बघा याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ठाणे. तर दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकात सर्वाधिक लोकसंख्या वाढ झालेला जिल्हा आहे ठाणे जिल्हा.
नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा दोन किंवा जास्त राज्यांना लागून आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजे सिंधुदुर्ग, धुळे आणि नांदेड या तिन्ही जिल्ह्यांच्या सीमा या दोन किंवा जास्त राज्यांना लागून आहेत. नेक्स्ट आहे, दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार कोणत्या जिल्ह्यात दर हजार बालकांमागे मुलींचे प्रमाण सर्वाधिक होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गडचिरोली. भारतातील सर्वात मोठे कृत्रिम सरोवर कोणते? तर बघा, ढेबर हे सरोवर आहे भारतातील सर्वात मोठे कृत्रिम सरोवर. हा भारताच्या भूगोलवरती विचारण्यात आलेला प्रश्न आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचे उंच पर्वत शिखर कोणते आहे? तर बघा, साल्हेर हे पर्वत शिखर उंच आहे महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचे आणि पहिल्या क्रमांकावरती आहे कळसुबाई हे शिखर. नेक्स्ट आहे, सातारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात गजे किंवा लेझिम ही लोककला प्रसिद्ध आहे? तर पाटण या तालुक्यामध्ये आहे. सातारा जिल्ह्याचे हवामान सर्वसाधारणपणे कोणते आहे? बघा, उष्ण व कोरड्या प्रकारचे आहे सातारा जिल्ह्याचे हवामान, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. नेक्स्ट आहे, सातारा जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर बघा, एकूण अकरा तालुके आहेत सातारा जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट आहे, ठाणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात कोणते आदि आदिवासी राहतात? तर पर्याय क्रमांक चार, वारली. तर ठाणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात वारली ही आदिवासी जमात राहते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महाराष्ट्राचा भूगोल यावरती विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न पाहिले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.